फिल्मी स्टाईलमध्ये केलं प्रपोज, Video Viral. अभिनेत्री पूजा सावंत ही गेल्या काही दिवसापासून तिचा होणारा पती सिद्धेश चव्हाणसोबत रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर शेअर करत आहे. या व्हिडिओमध्ये सिद्धेश हा गुडघ्यावर बसून पूजाला प्रपोज करताना दिसत आहे. पूजानं शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की सिद्धेश हा गुडघ्यावर बसून पूजाला प्रपोज करतो. त्यानंतर पूजाला आनंद होतो, तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात. त्यानंतर सिद्धेश गुडघ्यावर बसून पूजाच्या बोटामध्ये रिंग घालतो. त्यानंतर फटाक्याची आतिषबाजी देखील होते. पूजा आणि सिद्धेश हे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. अशातच आता पूजानं नुकताच एक खास व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे.